हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मी तुम्हाला मला संपन्न केलेल्या सवयींविषयी सांगितलेलं आहे. आज मी ह्या सवयी सांगणार आहे. त्या सवयी तुम्हाला काय म्हणून मी तुमची वेळ वाया घालवायला लावतात, तुमचे पैसे वाया घालवायला लावतात, तुमची energy वाया घालवतात. त्यामुळे ह्या सवयींपासून आपण लांब राहायला पाहिजे. हे बघा, प्रत्येकाचं आयुष्यात ध्येय असते, प्रत्येकाला चांगलं व्हायला पाहिजे असते, आपले मुलाबाळांचं चांगलं करायला लागते, ही प्रत्येकाची इच्छा असते. मग ह्या इच्छेला अडसर येणाऱ्या गोष्टींना आपण लांब करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या सवयी बदलायला तयार पाहिजे. सपोज तुम्ही रोज 9 वाजता उठत असाल तर उद्यापासून 5 वाजता, 6 वाजता उठायची सवय करा ना. एकदम होणार नाही म्हणून अर्धा अर्धा तास आधी उठत जावा. आता रोज 9ला उठताना उद्या 8:30ला उठा, 2 दिवसांना 8ला उठा, नंतर 7:30, असं करत तुम्ही 6 वाजता उठायची सवय लावा किंवा 5 वाजता, तुम्हाला जे करायचं आहे तर. त्यामुळे आपल्या सवयी आपण बदलायच्या आहेत हे आपल्याला फर्म पाहिजे. मी ह्या सवयी बदलणार आहे, मला बदलायचं आहे, I want to make myself better and better. मग तेवढ्यासाठी मला ह्या सवयी बदलायच्या. कुठल्या सवयी बदलायच्या त्या नोट डाऊन करा आणि अगदी प्रयत्नपूर्वक त्या सवयी बदला. दुसरं, मोबाईल स्क्रोलिंग. आपल्या सगळ्यांना सवय असते बघा, काही वेळ गेला नाही ते हातात मोबाईल घ्यायचा, जस्ट असं स्क्रोल करत बसायचं. असते का नाही सवय? बघत नाही आपण काही नीट, हवं असलेलं बघा ना. मोबाईल चांगलं सुद्धा आहे. मी म्हटलं ना, आमच्या ओळखीची एक मुलगी फक्त मोबाईल ॲपमधनं ती नीटची परीक्षा करून 11वी आली आहे देशात. विचार करा. हां, म्हणजे चांगलं पण आहे, पण मला काय बघायचं आहे तेवढं बघत जावा. बाकी रिक्रिएशन म्हणून एक तासभर घालवा, हरकत नाही, पण दिवसभर काम नाही, काही नाही, नुसतंच असं करू नका. हे खूप वाईट सवयी आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय, आपले डोळ्यांना पण खूप अपाय होतोय. त्यामुळे मोबाईल बघा तुम्ही, बघू नका म्हणत नाही मी, चांगलं पण आहे ते, पण नुसतं स्क्रोल करत बसायचं टाइमपास म्हणून हे करू नका. पुढचं ओव्हर थिंकिंग. काही लोकांना ही सवय, असं झालं की काय होईल, तसं झालं की काय होईल, नुसतं ओव्हर थिंकिंग करत बसतात. त्यामुळे ओव्हर थिंकिंग म्हणजे नुसते विचार करायचे, काळजी करायची, हे सोडून टाका ना. त्याच्याऐवजी आज काय करायचं बघा. आज आपण व्यवस्थित केला की आपला उद्या चांगलाच होणार आहे. त्यामुळे ओव्हर थिंकिंग म्हणजे कारणाशिवाय काळजी करायची. अहो, मूल एवढंच आहे, दुसरी तिसरीत, अहो अभ्यास करत नाही, उद्या ह्याचं काय होणार, ह्याचं आयुष्याचं काय होणार, फ्युचरचं काय होणार, काळजी करत बसायचं का? नाही. हां, काळजी करत ओव्हर थिंकिंग करत बसू नका. आत्ता प्रेझेंट काय करायचं आहे तर करा. त्यामुळे तुम्ही प्लॅनिंग करा दिवसाचं. प्लॅनिंग केल्याशिवाय नुसतं दिवस घालवू नका. दिवस चालू करतानाच प्लॅन करा, उद्याचा दिवस मला काय काय कामं करायची आहेत. त्यामुळे planning is a must. So start the day with planning. Without plan काही लोकांचं असते बघा, इवन दहावीची मुलांना विचारला, आता दहावी बारावीचे रिझल्ट आहे, आता पुढे काय बघू, अजून रिझल्ट आलं नसेल की मार्क बघून करूया, विचार करूया. नाही आहे, मला काय करायचं आहे तो मला विचार पाहिजे का नाही? हां, त्यामुळे आणि काही लोकांचं काय असते बघू, वेळ चांगली येऊ देत, राईट टाईम आल्यावर मी करणार, योग्य वेळ आल्यावर मी करणार, योग्य वेळी मी सांगतो. अहो, वेळ कुठली योग्य आणि अयोग्य नसते. तुम्ही आत्ता मनात आला आत्ता केला तरी ही योग्य वेळ आहे. त्यामुळे तुम्ही योग्य वेळेसाठी वाट बघत बिलकुल बसू नका. आणि तुमचे मनात आलं आता करावं लागलं, लगेच करा. वेळ सगळीच चांगली असते, वेळ कुठली योग्य अयोग्य असं नाहीये. आणि काही लोकांचं काय माहिती आहे का, अगदी ते काही हे विचार करायचंच बंद करून बसतात. मी नाही बाबा कधी विचार करत नाही, असं करू नका. आपला ब्रेन कायम चालू पाहिजे, नुसतं क्लोज करून बसू नका.
आणि निगेटिव्ह पीपल, टॉक्सिक पीपल तुमचे आजूबाजूला असले तर त्यांना लांब ठेवा. तुम्हाला माहीत आहे कोण लोक तुमच्याशी कसं वागतात, हां, निगेटिव्हली कसं वागतात, टॉक्सिक. तुम्हाला ए तुला शक्य आहे का रे असं म्हणणारे लोक असतात. का शक्य नाही? कोणालाही काही ठरवलं तर शक्य आहे. त्यामुळे असले निगेटिव्ह लोकांकडनं लांब राहावा. आणि तुम्हाला येस म्हणायचं कधी किंवा नो म्हणायचं कधी हे कळायला पाहिजे. हे पूर्वी पण मी सांगितले. नाही ते प्रत्येकाला येस येस म्हणत गेलात की नाही, तुम्हाला नो म्हणायचं कधी हे सुद्धा कळायला पाहिजे. आणि कधी कधी काही लोकांना माहीत असते माझा मित्र चांगला नाही आहे, अमुक करतो, तरी त्याला घट्ट धरून बसतात बघा, नाही आहे. हां, अशा वेळी नको ते मित्रांना घट्ट धरून बसणं हे सुद्धा अयोग्य आहे. ह्या लोकांना तुम्ही लांब ठेवायला पाहिजे. आणि कशासाठी ते त्यांना माहीत आहे तो फेक आहे, चांगला नाही आहे, तरी नाही तो माझ्या जातीचा आहे, माझ्या धर्माचा आहे, माझा अमुक आहे म्हणून, किंवा फिल्म ॲक्टर आहे, तो क्रिकेटियर आहे, तुम्हाला माहीत आहे तो फेक आहे, तो खोटा आहे, तो तुमचा काही चांगला विचार करत नाही, तरी त्याला घट्ट धरून बसता, त्याच्याबरोबर पबला जाता, दारू प्यायला जाता, हे योग्य आहे का? नाही. असले लोक कोणी असू देत ते, त्यांना लांब ठेवायला शिका. In the same way discomfort, काही लोकांना का नाही त्यांना डिस्कम्फर्ट नकोच असते. हे सोडून नको जायला, नवीन जागी जाऊन कसं करायचं बाबा, हां, कम्फर्ट झोन सोडून जायला तयार नाहीत, ते आहे तिथेच राहणार नाही. ह्या हॅबिट पण चांगला नाही आहे. त्यामुळे अशा वेळी तुम्ही डिस्कम्फर्टला एवॉइड करून नाही चालणार. हां, असू देत, कम्फर्ट झोन सोडून जावं लागते ना, जाऊ आपण. कधी कधी तुमचं उत्तम कधी होते, तुम्ही ती जागा असेल त्या एन्व्हायरमेंटमधनं उठून बाहेर गेलात, नवीन काही करायला लागलात की तुमचं चांगलं होते. त्यामुळे हे सुद्धा आपले मनाची तयारी पाहिजे.
त्यामुळे हे सगळं नाही बाबा, मी सोडून जाणार नाही, तर डिस्कम्फर्ट आहे. इथे मला छान आहे, आई गरम गरम जेवण करून वाटतीये. अहो, तिथे गेलं की हॉस्टेलवर काय मिळेल तर खावं लागते. हां, त्या त्या वेळेला. घरात कसा कधी काही सांगितलं की ऑर्डर दिली की लगेच करून मिळते. हॉस्टेलवर गेलात की तसं नाही आहे, त्या वेळेला मिळणार. मग नको बाबा, मी हे कम्फर्ट सोडून जाणार नाही असं म्हटलं की होईल का? नाही आहे. त्यामुळे ह्या काही काही habits आहेत आपल्या, आपल्यालाही माहीत असतात त्या चांगल्या नाहीत, आपण ह्या सोडायला पाहिजे. आणि त्या habits आपण सोडल्या नाही तर 90% of our time, energy आणि money, पैसा सगळं वाया जाणार आहे आणि आपलं आयुष्य पण मात्र होणार आहे. त्यामुळे आपल्याला आपलं आयुष्य चांगलं घडवायचं असलं तर आपण ह्या 10 habits पासून, ह्या 10 सवयींपासून लांब राहायला पाहिजे. आपल्याला आपण बदलायला पाहिजे, लोकांसाठी नाही आहे, स्वतःसाठी. अच्छा, have a good day.